श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्र हो, कधी असं झालं आहे का की दुःख इतकं मोठं वाटायला लागतं की श्वास घ्यायला देखील त्रास होतो आणि मग म्हणतं मन, आता सहन होत नाही, हे कधी संपणार? जर तुम्हालाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ राहायला विसरू नका. दुःख मोठं नसतं, आपण त्याला दिलेलं जे महत्त्व असतं ते मोठं असतं. जेव्हा अपेक्षा तुटतात ना, तेव्हा आपली माणसं दुखावली जातात आणि परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाते. तेव्हा मन अगदी कमजोर होतं आणि दुःख डोक्यावर येऊन बसतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की रडायचं नाही, रडणं म्हणजे कमकुवतपणाचं लक्षण आहे. पण तसं नसतं. लक्षात ठेवा, दुःख दाबलं तर ते कमी होत नाही, ते आत आत वाढत जातं. रडणं म्हणजे कमजोरी नाही, तर ते एक प्रकारचं मन हलकं करण्याचं औषध आहे. जेव्हा दुःख असह्य वाटायला लागतं ना, तेव्हा 3 स्टेप करून बघा. पहिली स्टेप म्हणजे थांबा, खोल श्वास घ्या, स्वतःला सांगा हे काही कायमचं नाही, कारण कोणतंही दुःख कायमचं नसतं. माझ्यापेक्षाही खूप मोठ्या प्रमाणात दुःख असणारी लोकं आहेत आणि आपल्यापेक्षा वरच्या लोकांचं दुःख बघा. असं म्हणतात ना, दुःखात जर समाधानी राहायचं असेल तर आपल्यापेक्षा जास्त दुःख असणाऱ्यांकडे बघावं आणि सुखात जर समाधानी राहायचं असेल तर आपल्यापेक्षा कमी सुखात असणाऱ्यांच्याकडे बघावं. आपण असं म्हणतो की त्याचं आयुष्य किती छान आहे, माझ्या वाट्यालाच हे सगळं दुःख का? पण आपल्याला फक्त दुसऱ्याचं हसणं दिसतं, त्याच्यामागं काय दुःख आहे ते आपल्याला कधीच दिसत नाही, कारण तो ते दाखवतच नसतो. त्याला आयुष्याचा अर्थ कळालेला असतो. आपण मात्र तुलना करत राहतो. कारण या पृथ्वीवरती असा एकही माणूस तुम्हाला मिळणार नाही की ज्याच्या वाटेला दुःख नाही. तुलना केली की दुःख वाढत जाते. स्वीकारा म्हणजे ते दुःख कमी होतं. स्वामी समर्थ म्हणतात, देव कधीच अश्रू वाया जाऊ देत नाही. दुःख हे शिक्षा नाही, तर ते परीक्षा आहे आणि परीक्षा आली म्हणजे आपण ती पास होणे इतके सक्षम आहोत, कारण आपल्यावरती स्वामींचा आशीर्वाद आहे. त्यासाठी स्वामींचं नामस्मरण रोज करावं लागेल. जेव्हा दुःख हलकं करायचं असेल तेव्हा काय करायचं, तर ते कोणाशी तरी बोलायचं, एकटं राहायचं नाही. मनात जे काही ते लिहून काढायचं. रोज 5 मिनटं तरी स्वामींचं नामस्मरण करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला दोष देत बसायचं नाही. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात, स्वामी तुमच्याबरोबर आहेत.
एक माणूस म्हणाला, माझं आयुष्य संपलं. पण काही काळाने त्याच दुःखातून त्याला आयुष्याची नवी दिशा मिळाली. आज जे दुःख वाटलं होतं तेच त्याची ताकद बनून उभा राहिलं. म्हणून जर आज दुःख मोठं वाटत असेल तर ते एवढंच लक्षात ठेवा, अंधार असतो म्हणूनच उजेडाची आपल्याला किंमत कळते. दुःख असतं म्हणूनच सुखाची किंमत कळते. थोडं थांबा, थोडं स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला समजवा, हे हे दिवस निघून जातील, कारण स्वामी आपल्या पाठीशी आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.